आयला गंगा आला ये गंगा आयला आज लयच खुश आहे हो गंगा.
हे, खुश आज नाद नाही करायचं भाऊ.
काय बोलतो?
हा.
ये ना, बस बस गंगा, बस बस.
काय राहू दे, राहू दे, राहू दे. अरे बाप.
गंगा, एक काम आहे राव, एक शंभर रुपये दे ना.
हा. बोल ना, बोल ना. अरे काय शंभर?
हा ना, लय गरज होती रे,
काय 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 मागून मागितलं राव मित्राकडे शंभर.
दे ना.
बस, हे शंभर.
यायला शंभर दिले, दोनशे तर मागितले असं. गंगा, अरे तू शंभर दिले, तू मित्राला जवळच आहे, पण तशी माही गरज आहे ना, दोनशे रुपयाची होती रे, दोनशे दे ना, दोनशे.
दोनशे दोनशे लागत आहे का?
हा ना.
हा, घे जर चल दोनशे दोनशे हा. घे दोनशे.
काय म्हणलं, याला काय लॉटरी बिटरी लागली काय? गंगा, मित्र या नात्याने एक सांगू का तुला, मला पाचशे रुपयाची गरज होती रे, दिले तर बरं होईल राव.
हा. पाचशे आहे ना पाचशे, घे पाचशे.
हा ना.
हा. अंदर पाचशे.
शे. पाचशे मागितले, पाचशे, दोनशे मागितले, दोनशे. गंगा, बोलू का रे?
हा. हा.
म्हणजे मी तू मित्र आहे म्हणून बर का, मी लोकांकडे पैसे मागत नाही, तुला माहिती आहे माझा स्वभाव.
हा. नाही बरोबर.
मला ना खरं सांगू का, एकदम महत्वाचं काम आहे, मला दहा हजार रुपयाची गरज होती, दिले तू तर, तसं आपला काही फोर्स नाही, तू दिले तर.
दहा हजार दहा हजार अरे मग आधी नाही म्हणायचं का?
हा ना.
धर.
हा, ते यायला खरंच बुवा, मित्र आहे पण ना.
अरे काय तू उगाच काय तरी.
सारी उम्र मैं जो कर बने और हाँ, तेरे पीछे ये जिंदगी सर्कस हो गई. सारी उम्र मैं जो कर बने और हाँ, तेरे पीछे ये जिंदगी.